माही शाळेत ना आली, माहीचे पप्पा माहीला घेऊन शाळेत ना आले आणि आम्हाला जायचं गावाला. कुठे गेली सगळीच? टणटणान. हाय अश्विनी. चला अश्विनी चहा करते आणि मस्तपैकी माहीला घेऊन आलो आणि तिकडं आज आम्हाला जागरणाला जायचंय. आणि अनुष्का दिदीने तर उरकलं. कसं काय गेला आजचा पेपर?
छान गेला.
कसला पेपर होता बा?
ती मी एका परीक्षेला बसलेली त्याचा होता.
कसली परीक्षा?
Diamonds diamond talent search search examination.
Okay, आता ती काय आहे ती मला माहिती नाही. म्हणजे कशाचा पेपर, त्याच्यात काय विचारलेलं असतं?
त्यात सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात सामान्य, म्हणजे प्रश्न विचारतात त्यात आपण उत्तर.
पण कशाबद्दल प्रश्न असतात? म्हणजे अर्थशास्त्र, भूगोल, नागरिकशास्त्र, इंग्लिश मिडियम, नेमकं कशाबद्दल? का जनरल नॉलेज असतं?
जनरल नॉलेजचं दहा प्रश्न असतात, नंतर मराठीचं दहा असतात, गणितचं दहा असतात, निबंध असतो, दहा मार्काला दोन असतात.
ओके, म्हणजे विषय काय झाला आहे, अश्विनीने अनुष्काला परीक्षेला बसवलंय. का बसवलंय? कारण की अश्विनी पण त्या परीक्षेला बसायची, म्हणजे तसले पेपर वगैरे दिलेत. कारण की अश्विनीचं शिक्षण बारावी झालंय, त्याच्यामुळे अश्विनीचं काय म्हणणं आहे की मुलींचं शिक्षण फर्स्ट आणि नंतर बाकीचं. आता मग जागरणाला जायचं होतं, तिच्या सख्या चुला भावाचं जागरण आहे, पण काय करायचं, अश्विनी आपलं अनुष्काचं पेपर होतं, चिऊची शाळा होती. मग अश्विनी म्हणले चार पाच वाजता गेलं तर काय प्रॉब्लेम नाही, कारण की मुलांचं शिक्षण फर्स्ट आहे आणि <clears throat> शिक्षणावर भर आहे का नाही. हां, आता शिक्षणावर भर दिला तर नंतर काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की अश्विनीशी मी सहमत आहे. कारण की अश्विनी म्हणली काय नाही पोरींची शाळा होऊन द्या. काय म्हणते अश्विनी? अय <laughs> हसते, काय म्हणते? हां, काहीतरी म्हण की.
काय बोलू?
काय नाही, चहा केला तिने. मी पण आताच कामावून आलो. पोरलाच नाही, अश्विनी मला पण शिकवती, कामावर जात जा, लय येडवाणी करत जाऊ नका. म्हणजे तिचं सगळ्यांवरच ध्यान आहे. ह्याच्यामुळंच कसं होतं, अश्विनी अश्विनी माझा जीव आहे. का जीव आहे? कारण की तिचं माझ्यावरच ॲक्टिव्ह नाही ध्यान, माझ म्हणजे काय काय चहा
माझं चहा होतं जाईल, माझं दहा मिनिटं काम वाढेल परत.
विषय काय आहे, मला पण कामावर लावलं, कर्जतला काम होतं, सकाळी लवकर उठवलं मला, म्हणले कामावर जा, काम करा, दोन पैसे घेऊन या आणि मग चार वाजता जाऊ जागरणाला.
हो
आणि पोरी देतो की तुला चार पैसे देतो की.
द्या मग दोन पैसे द्या. द्या.
हां, आणि पोरींला पण शाळेत लावलं. हा मस्तपैकी अनुष्काचा पेपर होता गुड, तिने अडीचशे रुपये भरलेलं. किती भरलेलं का अनु पेपरला पैसे? किती
साडेतीनशे.
काय ते
किती रुपये भरलेले मम्मीने?
साडेतीनशे नाही चारशे.
साडेतीनशे रुपये, चारशे भरलेले.
अरे वा, एवढी फी त्याची चारशे रुपये फी असती.
हम्म.
तर अश्विनीने माझ्या परस्पर चारशे रुपये,
हो हो.
आणि आत्ता पण तिने अं, म्हणजे सगळा खर्च मिळून सहाशे रुपये होतो आत्ताच्या परीक्षेला. आपण एक मम्मी त्या दिवशी पैसे पाठवले.
ते अडीचशे रुपये का?
हां,
आणि आणखी आणखी कसली फी मंथनची काहीतरी आहे ना
तीच की मग आता बसलेली.
ती ती
आणि आज जी परीक्षा झाली ती दुसरी होती, आता बसली ती परीक्षा दुसरी आहे.
आणि अजून एक आहे.
हां,
म्हणजे आणखी एक आहे होय. अरे वा वा, गुड गुड. असं असं लक्ष ठेव. विषय काय आहे, बकी शिकली त्यामुळे बकीला काय सांगायची गरज नाही. बारावी झाली, बायको हुशार, त्यासाठी मी मी दहावी का नापास असा ना, पण करतानाच बायको हुशार केली.
हम्म, बरं असू द्या.
हा हा, हुशार कांडावली बायको.
तिचं सर्टिफिकेट बघायचं का? अजून पण आहे, अजून पण जपून ठेवलं.
<laughs> अश्विनीची सगळी कागदपत्र, सर्टिफिकेट वगैरे शाळेची शाळेची वगैरे ठेवल्यात एकदम व्यवस्थित कशी.
लागतं ती.
आणि माझं तर कुठंच काय गावत नाही,
तुम्ही आला हो, नाहीतर तुम्ही नसता तर आज कुठं असती?
फक्त
कुठंच नसती तू.
अं,
कुठं तरी असती.
तुझं तू युट्यूबवर नसती आज.
नाही नाही, युट्यूबवर नसा नका.
ती हॉस्पिटलमध्ये असते.
आ- तू तू जर कुठंतरी नसती, इकडे एक पोरग तिकडे एक पोरग काकाला घेऊन इकडं तिकडं कुठेतरी असती, तू कुठंच नसती.
कुठं तरी असती. म्हणजे तसं होय?
नाही हो, ते आता हॉस्पिटलमध्ये असते हो.
अगं तुझी मम्मी माझ्या तुझी मम्मी मा तुझी
तुम्ही आला हो, तुम्ही तुम्ही आला हो, नाहीतर काय.
तुझी मम्मी माझ्यापाशी म्हणून तरी, नाहीतर इकडे एक पोरग तिकडे एक पोरग काकाला घेऊन कुठं असते माहिती का?
शांत बसा की आता.
तिकडं असते तिकडं.
आता कुठे? आता मी इकडे आहे, तिकडे आहे.
आता
आता तीन सांभाळती, ही एक ही एक ती एक.
हा अगं पण एक लक्षात ठेव, माझ्यामुळं का होईना तुला सुख आहे, सुख भेटतं माझ्यावर.
हम्म. का?
अगं तुला नवराला तुला ऐकी तुला नवरा प्रेम करणारा भेटलाय.
हो, बरं हात सोडा मला, मग चहा आटून जातो या.
माझं पाया पडली पाहिजे तू आता, म्हणले पाहिजे हे झालं, हे सगळं चांगलं झालं. माझं नाव तू तू पाया नाही पडली तर माझं नाव ठेवतील, तुला लय कमी देतील.
तोंड बघा तुमचं. ठेवू द्यात मला. हा येऊ द्या मला.
पाया पड, पाया पड.
पाया पड.
असं जबरदस्ती नसतं ता नाही पडणार जा.
हा बरं, पाया पड. बरं नाही पडली तर मित्रांनो हिच्या संस्कारच नाहीत म्हणायचं, नाही पडली तर. थांब थांब नीट मला आशीर्वाद द्यायचा राहिला.
हा द्या.
उदंड उदंड आयुष्य लाभ
थांब हा, उदंड आयुष्य लाभो तुला, उदंड आयुष्य लाभो तुला, उदंड आयुष्य.
लाभो.
बघितलं का, बघता बघता बकीला पाय पडावले. असं काय छान गेला पेपर बाळाचा. बर इकडे मी म्हणलो तसं,
काय हं,
मी सकाळी काय म्हणलो, ऐंशीच्या मोहरं मार्क पडली पाहिजे.
काय?
तू काय म्हणली, पंच्याऐंशीच्या मोहरं पडणार.
हम्म. हा
हा लाईव्ह आहे किती आता तो पेपर दिलाय, तो लिहिलाय, मला काय माहिती का, कॉन्फिडन्स तुला जास्त पाहिजे माझ्यापेक्षा.
हा हम्म.
आता खरं मनापासून मनापासून कॉन्फिडन्स नाही की शंभर टक्के पप्पा मला एवढी पडणार.
हा.
खरं सांगायचं, सात जरी मार्क पडले तरी मी म्हणणार नाही अं, काशी म्हणती सत्तर जरी पडली तरी मी
पंच्याहत्तरच्या पुढे पण.
पंच्याहत्तरच्या पुढं.
हं.
ओके, हाच कॉन्फिडन्स पाहिजे मला.
<laughs> हां.
आणि पंच्याहत्तर म्हणते ना, माझं म्हणणे नेक्स्ट टाइम तू म्हणले पाहिजे पप्पा नव्वदच्या मोहरं पडणार, एवढा अभ्यास कर बा.
हं.
तुला काय पुस्तकं लागली तर मला सांग ना.
हां.
आ ठीक, चल उरक, जायचं मामाच्या गावाला, तुझ्या पेपरमुळं राहिले सगळं.
हं.
ठीक आहे, चला. ह्या गोष्टीवर बघ चहा पिते, तुम्हाला दावा म्हणलं कशी पिते हो का, पायरीवर बसून पिते.
ती सोफ्या बसतच नाही कधी.
<laughs>
मी तर तिला सकाळ धरून बघते, ती सोफ्या नाही बसत कधी.
ती सोप्यावर नाही बसत,
चहा पेताना सारखी पायरीवर धरून बसते.
बारक्या तोंडाने किती वेळ चहा पिते काय नको आता ती.
आमचं दोन वेळ चहा पिऊन होतो ते तिचा एकदा बी होत नाही.
<laughs> आम्ही दोन दोन कप पिऊ दोघ जण होय.
हम्म. ती एकदाच पेत असते.
ठीक. आणि चला, अनुष्काचे कपडे डोक्यातनं जाय नाहीत आणि माझ्या डोक्यातनं जाय नाहीत, त्यासाठी पप्पा कामावर जातोय.
हां, लक्षात आलं आता.
येईन ह्या रविवारी. हा मैत्रिणींना नाही ना सांगितलं मी कपडे बघून आले, डायरेक्ट धप्पा द्यायचा.
नाही सांगितलं कोणाला.
हां, डायरेक्ट धप्पा काय.
हं.
ठीक, उरक.
मी केलं सांगून पण टाकलं काय तिचा बड्डे. मी तिला म्हणलं जोडी सॉरी पुणे फॅशनमध्ये छान कपडे आले, तू पण घे.
सांगितलं वय तिला, बरं असं दे.
हां.
ठीक, तुम्हाला दोघीला सांगायचं नाही तर तिला म्हणा तुला घ्यायचं असलं तर चल माझे पप्पा नेतील आपल्या दोघीला.
नाही जाईल तिची ती तिच्या पप्पांसोबत.
ठीक, चल चला उरका. आणि बाई इथंच व्हिडिओ टॉप करतो आणि चला जातो आम्ही जागरणाला मटण खाया.